सांगेत छत्रपती शिवाजी महाराजांचा विद्यमान पुतळा बदलून तीस फूट उंच नवीन पुतळा उभारण्याची घोषणा सांगेचे आमदार मंत्री सुभाष फळदेसाई यांनी केली. विद्यमान पुतळा फायबरचा असल्यामुळे तो बदलण्याचा निर्णय घेण्यात आलाय. निधी उभारण्यासाठी छत्रपतींच्या जीवनावर आधारित नाटक आयोजित केले जाणार आहे, असं मंत्री फळदेसाई यांनी सांगितलं.
आणि तो ब्रॉन्झ म्हणजे कांस्य पुतळा आपण उभारतो आहोत आणि एकूण खर्च असेल साधारणतः एक कोटी रुपये. आणि हा निधी संकलन करण्यासाठी आम्ही विविध मार्गानं निधी संकलन करतो आहोत. आणि त्यातलाच एक भाग म्हणून एक प्रसिद्ध असा असं एक नाट्य, ज्या नाट्यानं आपल्या स्वराज्याला जो निधी मिळवून दिलेला होता, म्हणजे एकोणीसशे एकवीस साली टिळकांच्या मृत्यूनंतर टिळक स्वराज निधी हा जमवण्यासाठी दोन महान कलाकार आणि दोन महान म्हणजे नाट्यसंस्था ललित मंडळी ललित नाट्य मंडळी आणि हो बालगंधर्व मंडळ ह्या दोन म्हणजे त्यावेळेच्या प्रसिद्ध नाट्यसंस्थांनी पुढाकार घेतला आणि दोन्ही विरोधी दिशेने असलेले कलाकार एकत्रित आले ते फक्त टिळक स्वराज्य निधीसाठी.
गंधर्व.
आणि त्यावेळेला ज्या निधीचं संकलन झालं ते आतापर्यंत तो सर्वोच्च म्हणजे निधी सर्वोच्च आहे. म्हणूनच आजच्या प्रसंगी त्या नाटकाच्या वेळी हे दोन दिग्गज कलाकार आणि त्यांच्या दोन्ही नाट्यमंडळी एकत्रित कसे आल्या त्याचा सुरुवातीचा हा काळ आणि त्याच्यानंतर त्या नाट्यप्रयोगातील काही प्रसिद्ध अशी गीतं आज आपल्या ओठावर येत आहेत, त्या नाटकांचा एक चांगला प्रयोग इथं होणार आहे. दोन प्रयोग आता सांगितलेले आहेत, ते संगमपूर शिवसाम्राज्य समिती आणि विश्वेश्वर सेवा समिती एकोणीस डिसेंबर राजीव कला मंदिर फोंडा येथे आणि एकवीस डिसेंबर रोजी आपले रवींद्र भवन मडगाव येथे हे प्रयोग सादर होणार आहे. भगत सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की यामध्ये काय रहस्य दडलेलं आहे, म्हणजे खूप मोठे कलाकार इथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अजिंक्य पोपचे तसेच ओंकार प्रभुघाटे आणि जे नाट्य लिखित केलेलं आहे ते अभिराम भडकमकर आणि ज्यांनी दिग्दर्शन केलेले आहे ते ऋषिकेश जोशी, अशा या सर्व मंडळीनं अत्यंत सुंदर असे प्रयोग सादर केलेले आहेत. आणि परवाच्या दिवशी मला निमंत्रण आलं आणि मी मुंबईला खास आपले अध्यक्ष संगमेश्वर यांच्यासोबत नाट्यप्रयोगाचा आस्वादही घेतला, आमचा तिथं सत्कारही झाला की पन्नासाव्या या गोल्डन जुबली प्रयोगाला आम्हाला उपस्थिती लावली आणि खरोखरच आम्ही आम्हाला स्वतःला धन्य समजतोय की एवढ्या म्हणजे श्रेष्ठ नाटकाचा प्रयोग आपल्याला आणि श्रेष्ठ नाटककारांचा प्रयोग आपल्याला तिथं पाहायला मिळाला. म्हणूनच परत एकदा मी आवर्जून विनंती करतोय आणि सग-, समस्त गोमंतकीय नाट्य रसिकांना एक चांगल्या प्रयोगाचं तुम्ही, अ, म्हणजे, अ, सादरीकरण होत आहे, त्याला तुमचा प्रतिसाद पाहिजे आहे. म्हणून या दोन्ही प्रयोगांना तुम्ही हाऊसफुल करावं आणि कलाक्षेत्रातील एक आविष्कार आपल्या मनात परत एक एकदा बिंबवावा असं म्हणून मी तुमचे तुम्हा सगळ्यांना विनंती करतो आहोत की एका पवित्र दोन कार्यासाठी, एक मंदिर उभारणीसाठी आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य कांस्य पुतळा उभारण्यासाठी सर्वांची मदत अपेक्षित आहे.
एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रा-, राजीव गांधी कला मंदिर फोंडा येथे आम्ही पहिल्या काही तिकीट्स एक हजार, दुसऱ्या सातशे, मग पाचशे, चारशे आणि तीनशे अशी तिकिटांची आमची योजना आहे आणि या तिकीट विक्रीस आम्ही उद्यापासून सुरुवात करणार आहोत.
आनीक मडगांव
म्हणजे मडगाव आपल्या एक हजार रुपये, पाचशे आणि तीनशे तिकिटांचा दर असेल. मडगाव रवींद्र भवनमध्ये पहिले, पहिल्या म्हणजे काही रांगा एक हजार रुपये, त्याच्यानंतरच्या पाचशे रुपये आणि त्याच्यानंतरच्या तीनशे रुपये अशा तीन दरात ह्या तिकीट उपलब्ध असणार आहे.
ह्या दोन्ही प्रयोगाचे अंदाजे कितलो फंड तुमकां हें जातलो?
अ, अ, फोंड्या आमी अंदाजे हे केला ते साडे चार लाख पर्यंत, म्हणजे खर्च आसा नाटकाचो भितर एकंदर आमकां साडे चार लाख.
आमकां अपेक्षीत आसा की पांच ते साडे स सगळी तिकेटी गेले जर जायत जाल्यार आमकां साडे स लाख रुपये आमकां मेळपाक शकता.
बाकीचो खर्च खंयच्यान?
ऑनलायन बुकींग फॅसिलिटीज अवेलेबल आहा काय कावंटराचेर मेळटली तिकेटी?
कावंटराचेर उपलब्ध आसता, Phone booking.
आणि फोन बुकींग आसतलें.
तुमी म्हणल्यार देव देवळाक आनीक पुतळ्याक मेळून एक एक कोटीचो सुमार तुमचें बजट आसा, पूण ह्या हितून कितें जातलें तुमचें तें?
ना ना, ताजे विविध आमचे दुसरे उपक्रम आसात तांच्या देवळा खातीर पांच लाखांनी स लाखांनी कांय जायना, पूण हो उपक्रम घेवपाचो फाटलो उद्देश हो लोकां पर्यंत पावपाक जाय.
इल्ले.
लोकांतल्या थोड्या थोड्या निधींतल्यानच हो पुतळो उबारपाक जाय. एक कोणी येतलो आनी तो पुतळो बांदपाचो न्ही. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आमी म्हणटाले की स्वराज्य आनी ताच्या नंतर टिळका खातीर टिळक स्वराज्य हो हें आसा ते आमी पळयतात एकठांय करपाक. म्हणजे भावना ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुर्ती खातीर सगळ्या कडच्यान देणगी स्वरुपान किंवा ह्या नाट्य प्रयोगांतल्यान निधी जावप, फंड कितलो जाता ताच्या भायर आमचे जे हें आसा म्हणजे भाव आसा आमचो जो लोकां पर्यंत पावपाचो प्रयत्न आनी छत्रपती शिवाजी महाराजांचो पुतळो फक्त एकाच्या कोणाच्या निधींतल्यान जावचो न्हय, तो सार्वजनीक स्वरुपाचो आसचो ह्या भावनेन हें केल्लें आसा. ताच्या फाटल्यान भावना आसा.
खंय पुतळे खंय खंय आसता तुमचे? खंय आनी सांग्यार आनी खंय?
एकूच
सांग्यार पुतळो बांदतात आनी तांचे देवळाच्या खातीर बांदतात.
आमची देवळाक वीस वर्सां पूर्ण जाता म्हणून आमी ह्या वर्षभर कार्यक्रम दवरल्या.
ओके.
ताच्या आमचें देवूळ आसा, देवूळ बांदपाक अशें न्ही, आमचें द्विदशक पुर्ती आसा. त्या निमतान आमी सांस्कृतीक, कित्याक थंय आमचे संस्कार वर्ग चल्ल्या त्याचो निधी संकलन करता.